हॅलो, नमस्कार, मी राजश्री आपल्या सर्वांचं आपल्या happy home with Rajshri या मराठी रेसिपी चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सकाळची वेळ आहे आणि डब्यासाठीचीच गडबड आहे आणि सगळ्यांच्या आवडीचा मस्त असा मेनू आज बनवते. काय आहे बघा माझ्या हातामध्ये. तर परातीमध्ये इथं ना मी कोथिंबीर आणि पालकची मस्त अशी प्युरी करून घेतल्या. प्युरी करत असताना त्यामध्ये 2 बर्फाचे तुकडे टाकले, जेणेकरून प्युरी एकदम हिरवीगार छान मस्त अशी होते आणि कलरसुद्धा छान येतो आपल्या त्या पुरीला किंवा धपाटी म्हणतो आपण त्याला. तर ही रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही चेकआउटसुद्धा करू शकता. आणि आता यामध्ये गव्हाचं, डाळीचं आणि ज्वारीचं अशी तिन्ही पीठं थोडीशी एका खालोखाल एक अशी मिक्स करणार आहे आणि हे छान असं पीठ मळून घेणार आहे. आणि नंतर मी तुम्हाला पुऱ्या तळताना दाखवते. बाकीचं जास्ती काही शूट नाही करत बसत. तर चला आजच्या मस्त अशा रेसिपी व्लॉगला सुरुवात होते. नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हे काय आहे परातीमध्ये बघू शकता. मस्त अशी मी पालक आणि कोथिंबीरची प्युरी करून घेतल्या आणि ह्याच्या मला छान असे धपाटे बनवायचे आहेत. ह्यामध्ये तीळ आणि ओवा, मीठ वगैरे घातले. आता फक्त 2-3 पीठं मिक्स करणार आहे आणि ते काही जास्त सगळं दाखवत बसणार नाही आहे. झाल्यानंतर रेसिपी तुम्हाला पाहायला मिळेल, कारण ही रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे, तीसुद्धा तुम्ही चेकआउट करू शकता. इथं मी पीठ छान घट्ट असं मळून घेतलं आहे आणि झाकून ठेवते आता. बऱ्याचदा काय होतं, व्हिडिओचा इंट्रो अगदी वेगवेगळ्या पद्धतीचा होतो. प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगळ्या पद्धतीची सुरुवात होते आणि असं काहीच ठरवलेलं असतं वेगळं आणि होतं वेगळं अशा पद्धतीनं. म्हणून 2 इंट्रोचे व्हिडिओ मी तुम्हाला सुरुवातीलाच दाखवलेले आहेत. तर अशा पद्धतीनं. आणि आता पीठ वगैरे मळून ठेवलं, देवपूजा वगैरे केली, बाहेरचं झाडलोट वगैरे सगळं आवरलं, बाकीची पण किरकोळ सकाळची सगळी कामं आवरली. आणि यानंतर आता हे किचन कट्ट्याचं मी थोडंसं क्लिनिंग केलं आहे आणि जागच्या जागी ज्या काही वस्तू आहेत, डबे वगैरे धुतलेले आहेत, ते सगळे एका ठिकाणी ठेवून दिले. आणि यानंतर आता धपाटी करायची वेळ आहे, कारण गरम गरमच केलेली खायला चांगली वाटतात. अगोदर करून ठेवली तर ती एवढी छान नाही लागत, म्हणून मग हे काम मी शेवटला ठेवलेलं. आता इथं कढई वगैरे मी घेते पुसून छान अशी. आणि तळणीचा कोणताही पदार्थ करताना थोडीशी अशी काळपट कलरचीच कढई घेते मी, जेणेकरून आपल्याला ते तळायचंच असतं आणि पुन्हा ते तेल वगैरे थोडंसं काळं वगैरे पडतं यासाठी. तर अशा पद्धतीनं आता हे माझं सगळं सकाळचं रुटीन आवरल्यानंतर पुन्हा माझं असतं की 10 नंतर साडी वेअर करायची, तर असं टायमिंग आहे. 10:30 वाजत आलेत, अजून सुजित वगैरे आलेला नाही आहे आणि ती दोघंजण येणार आहेत, तर म्हटलं त्यावेळीच आपण करूया. शूटिंग करायच्या वेळेस ज्या ज्या काही गोष्टी म्हणजे करायला लागतात त्या सगळ्या करायच्या. तेल गरम करायला ठेवलं इथं आणि मी ड्रेस चेंज केला, कारण आता घराकडनं येणार आहेत सुजित आणि अभिजित वगैरे येणार आहेत. तर हे पीठ आपलं मस्त असं भिजलं आहे बघा. आणि आता धपाटे करून घेते, तळतानासुद्धा तुम्हाला दाखवते मी. आणि ही रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे.
प्रॉपर रेसिपी एखादी शूट करायची असते त्यावेळी थोडंसं जास्त तामझाम करावा लागतो. आणि आता रेसिपी व्लॉग आहे तर पण तरीसुद्धा माझा कट्टा वगैरे क्लीन चकाचक आवरले. बघा सकाळची सगळी भरपूर अशी कामं आवरलेत. हा डब्बा इथं ठेवला आहे भरायचा आहे आणि हा कोपरा असाच असतो. तर हे सगळं ठेवायला मला इथे एक रॅक घ्यायचं आहे. आता डीमार्टला गेलं की बऱ्याचशाच बारीक सारीक गोष्टी जशा की हे किचन टॉवेल किंवा टिश्यू पेपर हे सगळं आणणं होतं. कारण डीमार्टमध्ये कसं सगळं मांडून ठेवलेलं असतं आणि जे डोळ्याला आपल्याला दिसत असतं ते बऱ्यापैकी आपल्याला लागणाऱ्या वस्तू सगळ्या उचलल्या जातात. आणि आता बरेच दिवस झाले मी डीमार्टलासुद्धा गेलेले नाही आहे, जायचं आहे मला. काही किरकोळ खरेदी आहे, काही ऑर्गनायझर्स पण आणायचे आहेत मला घरासाठी. तर आपले होम डेकोरसाठीचे काही वस्तूसुद्धा मी आता ॲमेझॉनवरून मागवलेल्या आहेत. बघूया आल्यानंतर तो व्हिडिओसुद्धा तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. आता तेल मी तापवण्यासाठी ठेवलं आहे, बऱ्यापैकी तेल तापत आलं आहे. अगोदर गोळे करून घेते इथं. आणि छान असा हा जो पदार्थ आहे ना तो गरम गरम करून खाल्लेलाच कधी पण चांगला. जेव्हा कधी खाण्यासाठी मुलं वगैरे येतात त्यावेळी मी गरम गरम करून देते. अगदी 5-1 मिनटं लागतात हे अशी धपाटी किंवा पुऱ्या व्हायला. तर मलासुद्धा हे असं छान सगळं काम झालं. रेसिपी शूट करायला इथं माझं मला एकटीलाच करावं लागतं. इथं मी एका साईडला ट्रायपॉड लावून दिला आहे, म्हणजे इकडचा सगळा व्ह्यू असा दिसतो. रेसिपी कशी शूट करते हे सांगायला लागले मी तुम्हाला. तर चला आता टाकूया तेलामध्ये. थोडं वर यायला लागली ती पुरी की थोडंसं असा दाब द्यायचा, म्हणजे फुगते पुरी. नवीन शिकणारी लोकं कोण असतील <laughs> तर त्यांच्यासाठी ह्या टिप्स आहेत महत्त्वाच्या. एखादा पदार्थ पुरी किंवा धपाटे वगैरे असे आपण तळणीचे पदार्थ करतोय, घाऱ्या भोपळ्याच्या, तर असे पदार्थ आहेत ना, तर असं टाकलं की एक थोडा वेळ एक 15-20 सेकंद थांबायचं. थोडंसं बुडबुडा यायला लागला, वर यायला लागलं की त्याला थोडंसं असं दाबायचं खाली. मस्त छान अशी टुमटुमीत फुगते. तर बघा पुरी म्हणू शकता, आम्ही याला फुग्याचेधपाटे म्हणतो. पालकचे फुग्याचेधपाटे मस्त दोन्ही छान टम्म झालेत फुगून. आता बाजारात भाज्या भरपूर आहेत, पावसाळा चालू झाला आहे. मग अशाच भाज्या खाण्यापेक्षा थोडंसं जरा काहीतरी ट्विस्ट, मुलांना पण आवडतं छान, आपल्याला पण चांगलं वाटतं काहीतरी चांगला पदार्थ आपण करतोय हे. आणि मला रेसिपी शूट करायला पण छान मस्त असा पदार्थ मिळतो. तर ह्या दोन पुऱ्या बघा कशा मस्त अशा टुमटुमीत फुगल्यात.
या तुम्ही पण खायला आणि तुम्ही पण असे पदार्थ करून मुलांना घालत असाल किंवा जरी केले नसतील कधी तर अशा प्रकारचे तुम्ही पदार्थ करून खाऊ घालू शकता. एक एक पुरी फुगल्याशिवाय दुसरी नाही टाकायची. बघा मस्त. आणि थोड्या थोड्या लाटून घ्यायच्या, अशा एकदम लाटून सगळ्या नाही टाकायच्या, अगदी 5-6 5-6 लाटून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. मस्त छान सगळ्या अशा पुऱ्या फुगतील मस्त अशा. आणि सगळ्या पटपट पटपट मी ह्या सगळ्या करून घेते. गरम गरम आता डब्याला करून देणार, परत सुजित आल्यानंतर पण मी गरम गरम करणार, थोडं ठेवणार असंच. आणि आमच्या मावशी आल्या तर त्यांना पण मी देते छान असं काही वेगळा पदार्थ केला तर त्यांना पण. म्हणजे बघा, म्हणजे ज्या काम करणाऱ्या बायका आहेत त्यांना घरी तर एवढं काही करून खाणं वगैरे शक्य होत नाही. मग आपल्या घरात एखादा पदार्थ छान असा शिजतोय आणि आपण त्यांच्याकडून आपली कामं करून घेतोय तर एखादा पदार्थ केल्यावर त्यांना सुद्धा द्यायला पाहिजे. तर मी असं काहीतरी वेगळं केलं तर त्यांना आवर्जून देते मस्त, त्या पण छान असा रिव्ह्यू देतात मला. तर आता आल्यानंतर मी त्यांना सुद्धा देणार आहे. आता थोड्या दिवसांनीच आपला महाराष्ट्रीयन बेंदूर येतोय, तर तेव्हासुद्धा आमच्याकडं अशी फुग्याची धपाटी किंवा ह्या पालकच्या पुऱ्या वगैरे केल्या जातात. आणि ह्या पालकच्या पुऱ्या किंवा पालकचे धपाटे, फुग्याचे धपाटे कसे झालेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. बघा कसले मस्त व्हायला लागले. बॅक कॅमेऱ्यानं दाखवते तुम्हाला. हे आपले मस्त तळून झालेले आहेत आणि एक कढईमध्ये बघा कसली गुबगुबीत टुमटुमीत फुगले मस्त अशी. माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही करून बघा आणि तुम्ही कशा पद्धतीने करता हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगू शकता. ही एक बाजू लवकर अशी म्हणजे करपते, त्यामुळे लगेचच पलटी पलटी करायचं. आणि एक बाजू थोडीशी जाड असते, ती थोडीशी वेळ लागतो पचायला. भरपूर टिप्ससह ह्या पालकच्या पुऱ्या मस्त बघा छान झाल्यात एकदम मस्त अशा, एकदम टुमटुमीत गुबगुबीत मस्त खायला एकदम खूप अशा क्रंच येतो चांगला असा मस्त. कोणताही पदार्थ एखादा केल्यानंतर आपण देवाला नैवेद्य देत असतो, तर माझं सुद्धा तेच आहे. मस्त अशी आपली ही देवासाठी नैवेद्य द्यायचं आहे. इथं डाळ भात सुद्धा माझा तयार आहे. अशा पद्धतीने हे ताट रेडी केले मी. अगोदर देवाला नैवेद्य द्यायचा आणि मग आपण खायचं आणि मग मी डबा भरते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन कोण असाल तर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की तुम्ही एक लाईक जरूर करू शकता आणि कमेंट पण करू शकता, शेअरसुद्धा करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.